क्रेडाई सोलापूर शाखेतर्फे प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार चोवीसचं आयोजन दिनांक दोन ते पाच फेब्रुवारी दरम्यान नॉर्थकोट मैदानावर करण्यात आलं आहे.
क्रेडाई सोलापूरतर्फे प्लॉट, फ्लॅट्स, रो हाऊसेस इत्यादींचं प्रदर्शन यंदा दोन ते पाच फेब्रुवारी दरम्यान नॉर्थकोट हायस्कूल ग्राउंड इथं आयोजित करण्यात आले असल्याची माहिती क्रेडाई सोलापूरचे अध्यक्ष अभय सुराणा यांनी पत्रकार परिषदेत दिली. याचं उद्घाटन शुक्रवार दोन फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता कोठारी पाईप्सचे व्यवस्थापकीय संचालक उज्ज्वल कोठारी यांच्या प्रमुख उपस्थितीत व क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष सुनील फुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. सोमवार पाच फेब्रुवारीपर्यंत दररोज सकाळी दहा ते रात्री आठ दरम्यान सर्वांसाठी प्रदर्शन खुलं असणार आहे. क्रेडाई सोलापूर आयोजित या प्रदर्शनाचे कोठारी प्लंबिंग पाईप्स हे मुख्य प्रायोजक असून H D F C bank हे बँकिंग पार्टनर तर कालिका स्टील हे स्टील पार्टनर आहेत. यंदाच्या प्रदर्शनात सुमारे सत्तर स्टॉल्स असून सोलापुरातील क्रेडाई सभासदांचं विविध plots, flats, bungalows, row houses, commercial complex तसंच अनेक बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स, वित्तीय संस्था भाग घेत असून प्रदर्शनाच्या ठिकाणीच गृहकर्जाची माहिती मिळणार असल्याची माहिती या प्रदर्शनाचे समन्वयक आनंद पाटील यांनी दिली. सोलापूरकरांनी या प्रदर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
या दोन हजार चोवीसचं एक्झिबिशन आपण नॉर्थकोट ग्राउंडवर दोन ते पाच फेब्रुवारीपर्यंत आयोजित केलेलं आहे आणि त्याचं जे उद्घाटन आहे ते दोन फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता कोठारी पाईपचे व्यवस्थापकीय संचालक श्री उज्ज्वल कोठारी आणि क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष श्री सुनीलजी फुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. आणि हे जे एक्झिबिशन आहे ते पाच फेब्रुवारीपर्यंत रोज सकाळी दहा ते रात्री आठपर्यंत सर्वांसाठी हे प्रदर्शन खुलं राहणार आहे. याला कुठलंही शुल्क आकारलं जाणार नाही, बिना शुल्क त्यासाठी प्रवेश आहे. आणि या वर्षीच्या एक्झिबिशनचे कोठारी प्लंबिंग पाईप्स हे प्रायोजक आहेत आणि H D F C bank हे बँकिंग पार्टनर आणि कालिका स्टील हे स्टील पार्टनर आहेत. यंदाच्या एक्झिबिशनमध्ये जवळजवळ सत्तर स्टॉल आहेत. विविध भागातील फ्लॅट्स, प्लॉट्स, बंगले, रो हाऊसेस, कमर्शियल कॉम्प्लेक्स आणि तसंच यावर्षी आपण बिल्डिंग मटेरियल सुद्धा या एक्सपोमध्ये प्रदर्शनास ठेवलेलं आहे.
या प्रदर्शनात रविवार पाच फेब्रुवारी रोजी रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आल्याची माहिती दिली. वुमन्स विंग व युथ विंग क्रेडाई सोलापूर शाखेद्वारे क्रेडाई सोलापूर वुमन्स विंग व युथ विंगची स्थापना करण्यात आली असून बांधकाम व्यवसायात महिलांचा व युवकांचा सहभाग, प्रशिक्षण, शैक्षणिक दौरा, सक्षमीकरण आदी कार्यक्रम हाती घेण्यात येत आहेत. या पत्रकार परिषदेस क्रेडाईचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुनील फुरडे, क्रेडाई सोलापूरचे उपाध्यक्ष अभिनव साळुंके, सचिव संतोष सुरवसे, खजिनदार राजीव दीपाली, प्रदर्शनाचे को कन्व्हेनर विरल उदेशी, माजी अध्यक्ष शशिकांत जिड्डीमणी, नंदकुमार मुंदडा आदी उपस्थित होते.